सांगलीचा सस्पेन्स कायम. पृथ्वीराज पाटील काँग्रेसमध्ये राहणार की भाजपमध्ये जाणार? SANGLI काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्याबाबत आज मुंबईत नाट्यमय घडामोडी घडल्या आहेत. ते भाजपमध्ये बुधवारी प्रवेश करणार असं सांगितलं जात होतं. त्या दृष्टीने मुख्यमंत्री devendrafadnavis, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी आज त्यांची चर्चा झाली. काही गोष्टींची स्पष्टता झाल्यानंतर याबाबत निर्णय घेतला जाईल अशी भूमिका पाटील यांनी या बैठकीत स्पष्ट केली. त्याचवेळी काँग्रेसच्या राष्ट्रीय नेतृत्वाने पृथ्वीराज पाटील यांच्याशी संपर्क साधत काँग्रेस सोडू नका असं आवाहन केलं. त्यानंतर आमदार विश्वजित कदम यांच्याशी श्री पाटील यांची चर्चा झाली. ते बरीच खलबतं झाली. मुंबईत आज पृथ्वीराज पाटील यांच्या सर्वच पक्षातील प्रमुख नेत्यांशी गाठीभेटी झाल्याचं सांगण्यात आलंय. भाजपातील प्रमुख नेत्यांना ते भेटलेच, मात्र विश्वजित कदम यांच्याशीही त्यांची सविस्तर भेट झाल्याचं समजत आहे. त्यामुळे ते काँग्रेसमध्येच राहणार की भाजपाची वाट धरणार याबद्दलचा निर्णय अजून गुलदस्त्यातच आहे. पृथ्वीराज पाटील यांना शिंदे यांच्यासह शिवसेनेसह ajitpawar यांच्या राष्ट्रवादीकडून ऑफर असल्याचे खात्रीलायक सूत्रांनी सांगितलं आहे. त्यामुळे गेले काही महिने स्वकीयांनी केलेल्या विश्वासघातामुळे अस्वस्थ असणारे पृथ्वीराज पाटील पक्ष सोडतात का, काँग्रेस श्रेष्ठी त्यांना थांबवण्यात यशस्वी ठरतात का, हे पाहणं कुतूहलाचं ठरणार आहे. पृथ्वीराज पाटलांनी मात्र कार्यकर्त्यांशी बोलून 8 दिवसात निर्णय घेण्याचे संकेत दिले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.